शिर्डी शहरातील साई संगम सेवाभावी प्रतिष्ठानच्या वतीने R Jhunjhunwala Shankara I hospital, Navin Panvel, Mumbai यांच्या संयुक्त विद्यमाने शिर्डी शहरात रविवार दिनांक एकोणतीस जून रोजी नऊ ते दुपारी एक या वेळेत शिर्डी येथील हॉटेल साई संगम येथे नेत्र तपासणी व मोतीबिंदू शस्त्रक्रिया व चष्मा वाटप भव्य शिबिराचे आयोजन करण्यात आले असल्याची माहिती अध्यक्ष संदीप भीमाशंकर सोनवणे यांनी दिली. संदीप सोनवणे म्हणाले की, खासगी वैद्यकीय हॉस्पिटलमध्ये नेत्र शस्त्रक्रिया यासाठी येणारा खर्च मोठ्या प्रमाणावर येत असल्याने रुग्णांची अडचण ओळखून सामाजिक बांधिलकीच्या भावनेतून नेत्र शस्त्रक्रिया व मोतीबिंदू चिकित्सा व डोळे तपासणी तसेच मोफत चष्मा वाटप या शिबिराचे आयोजन करण्यात आले असून या शिबिराचा रुग्णांनी मोठ्या प्रमाणावर लाभ घ्यावा असे आवाहन करण्यात आले आहे. रुग्णांनी येताना सोबत आधार कार्ड, रेशन कार्ड झेरॉक्स, जुने वैद्यकीय रिपोर्ट सोबत आणावेत. त्याबरोबरच येणाऱ्या रुग्णांची निवास व भोजन व्यवस्था देखील करण्यात आली असून सामाजिक बांधिलकीच्या दृष्टिकोनातून रुग्णांचा या शिबिराच्या माध्यमातून आर्थिक खर्च येऊ नये हा उदात्त हेतू ठेवून हे शिबिर घेण्यात येत असून रुग्णांनी मोठ्या प्रमाणावर शिबिरात सहभागी होऊन लाभ घ्यावा असे आवाहन संदीप सोनवणे एका पत्रकाद्वारे केले आहे. उत्तर महाराष्ट्र न्यूज नेटवर्कसाठी किशोर पाटणी, शिर्डी. आत्मा मालिक मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटल येथे मोफत सुविधा: अँजिओग्राफी, अँजिओप्लास्टी, बायपास सर्जरी, सर्व प्रकारचे O P D case paper free, sonography फक्त चारशे रुपयात, एक्स रे फक्त शंभर रुपयात, लॅब तपासणीवर पन्नास टक्क्यांपर्यंत सूट, औषधींवर वीस टक्क्यांपर्यंत सूट. अधिक माहितीसाठी संपर्क नव्वद नव्वद एक्क्याण्णव एक्क्याण्णव शहाण्णव तसेच त्र्याहत्तर शून्य चार पंच्याहत्तर छप्पन पंचावन्न. आमचा पत्ता: आत्मा मालिक मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटल, कोकमठाण, शिर्डी कोपरगाव रोड, समृद्धी महामार्ग सर्कलजवळ, कोपरगाव.